rashtrawadi काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष sharad pawar आज अहमदनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. नगर दक्षिणचे महाविकास आघाडीचे उमेदवार nilesh लंके यांच्या प्रचारासाठी sharad पवार यांची जाहीर सभा झाली. राहुरीमध्ये झालेल्या या विराट सभेत बोलताना nilesh लंके यांनी 4 जूनला विजय आपलाच होणार असा विश्वास व्यक्त यावेळी केला. ज्यांना शेतकऱ्यांचे नेतृत्व करण्यासाठी दिल्लीत पाठवलं त्यांनी शेतकऱ्यांसाठी आवाज उठवला नाही. खोटं बोला पण रेटून बोला ही त्यांची सवय आहे. अमित शहांना भेटून आले आणि निर्यात बंदी उठवल्याचे सांगितले. सत्कार करून घेतले आणि नंतर कळाले बातमी खोटी आहे असा टोला त्यांनी सुजय विखे यांना लगावला आहे. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, एकदा संधी द्या. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर नाही संसद बंद पाडली तर मग बोला. व्यक्तिगत टीका करण्यापेक्षा विकासावर बोला. एकदा माझ्यावर विश्वास ठेवा, अभिमान वाटेल असे काम करून दाखवील. आमदार झाल्यावर लोकांची संपत्ती वाढते, मी कर्जबाजारी झालो असे म्हणत 13 तारखेला अशी तुतारी वाजवा की दिल्लीवाल्यांच्या कानठळ्या बसल्या पाहिजेत असे आवाहन यावेळी nilesh लंके यांनी केले. विखे पाटलांनी सहकारी साखर कारखाना काढला, पण नंतरच्या पिढीने काय केले? सत्तेची मस्ती यांच्या डोक्यात गेली आहे. निळवंडे धरणासाठी आम्ही लक्ष घातले, यांच्या वाडवडिलांनी धरणाच्या कामाला विरोध केला. जिल्ह्यात सत्तेचा गैरवापर आणि दमदाटी सुरू आहे. दिल्लीत नुसती तुतारी वाजणार नाही तर तुतारी वाजवायला माणूसही पाहिजे असे आवाहन sharad pawar यांनी यावेळी केले.